नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय रुचकर व खमंग असा होण्यासाठी खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 1, आपल्या स्वयंपाकघरात किंवा किचनमध्ये आपण किचन ओटा पुसण्यासाठी तसेच गॅस शेगडी पुसण्यासाठी तसेच पोळ्या किंवा भाकरी चपाती बनवताना पोळपाटाखाली तसेच स्वयंपाकघरात किंवा किचनमध्ये काम करत असताना आपले खराब झालेले किंवा ओले हात पुसण्यासाठी आपण किचनमध्ये किचन नॅपकिनचा वापर करत असतो. तर हे स्वयंपाकघरातले किचन नॅपकिन चिकट होतात, तर हे कधी कळकट किंवा मळकट झालेले किचन नॅपकिन स्वच्छ करण्यासाठी तसेच किचन ओटा पुसल्यानंतर किचन नॅपकिनचा कुबट वास येतो, अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळेला ते कपडे गरम पाण्यामध्ये म्हणजेच ते किचन नॅपकिन किंवा कपडे तुम्ही जे काही वापरत असाल ते लिंबाचा रस आणि निरमा पावडर टाकून काही मिनिटे भिजत ठेवा व नंतर ते किचन नॅपकिन धुवून टाका. लिंबामुळे किचन नॅपकिनचा खराब वास कमी होतो व गरम पाणी वापरल्यामुळे चिकट, कळकट, मळकट झालेले किचन नॅपकिन छान असे स्वच्छ होतात. तर तुमच्या पण स्वयंपाकघरातील किंवा किचनमधील कळकट मळकट किचन नॅपकिन साफ करण्यासाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर 2, पूजेशी संबंधित साहित्य ते कपाटात किंवा एखाद्या डब्यात ठेवावे. तसेच देवाला दिवा लावल्यानंतर आपण ज्या आगपेटीच्या काड्या इकडे तिकडे फेकून देत असतो तर त्या फेकून तशा देऊ नयेत. यामुळे या काड्या नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. यामुळे अनेक प्रकारचे आर्थिक नुकसानही होऊ शकते. तर तुम्हाला पण ही सवय असेल तर ही टीप फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 3, पटकन स्वयंपाकासाठी आपण आपल्या किचनमध्ये वेगवेगळे वाटण तयार करून ठेवत असतो. तर वाटण वाटताना आधी खोबरे बारीक करून घ्यावे व नंतर बाकीचे साहित्य घालून कोरडे वाटून घ्यावे. पाण्याचा यामध्ये अजिबात वापर करू नये. पाण्याऐवजी थोडेसे त्यामध्ये मीठ व 2 चमचे तेल घालून वाटण वाटून घ्या. तेलामुळे वाटण एकदम बारीक वाटले जाते व ते आठवड्याभरासाठी पण छान टिकते. तर आठवड्याभराचं वाटण वाटताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 3, बघताच तोंडाला पाणी सुटणारी अशी आंबट गोड चवीची चिंचेची चटणी बनवताना चिंचेच्या चटणीसाठी चिंच व गूळ वेगवेगळे भिजवावे. नंतर चोळून मिश्रणाला हलकं बेसन लावून उकळी घ्यावी. यामुळे चटणी लवकर घट्ट होईल. तर आपल्या सर्वांची आवडती आंबट गोड चिंचेची चटणी बनवताना ही टीप ट्राय करू शकता. प्रत्येक गृहिणीसाठी अतिशय खास टीप नंबर 4. आपल्या स्वयंपाकघरात किंवा किचनमध्ये आपण दररोज भांडी साफ करत असतो. तर भांडी साफ केल्यानंतर हात खराब होतात, यासाठी दुधात थोडा लिंबाचा रस मिसळून त्यावर लावा. यामुळे तुमचे हात खूप छान व नरम असे होतील. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त व अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 5. तुम्हाला तुमचे हृदय नेहमी निरोगी ठेवायचे असेल तर हिरव्या भाज्या व ताजी फळे खावी. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 6. जर तुम्हाला मऊ रोटी किंवा पुरी बनवायची असेल तर तुम्ही गरम पाणी, दूध व दही घालून पीठ मळून घ्या. यामुळे रोटी किंवा पुरी एकदम मऊ व लुसलुशीत अशी बनते. प्रत्येक गृहिणीसाठी खास टीप नंबर 7. कोणत्याही भाजीचा मसाला बारीक करताना जास्त पाणी घालू नये, त्यामुळे भाजीला चव येत नाही. सर्व मसाले कमी पाणी वापरून बारीक करावेत. प्रत्येकासाठीच खास व अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 8. जर तुम्हाला लवकर श्रीमंत व्हायचे असेल तर सकाळी उठल्याबरोबर पक्ष्यांसाठी ताजे पाणी ठेवा. प्रत्येकाच्याच उपयोगी येईल अशी खास टीप नंबर 9. सिल्क साडी धुतल्यानंतर थोडेसे पाणी बादलीमध्ये घेऊन पाण्यात 1 चमचा लिंबाचा रस मिक्स करून 15 ते 20 मिनिट त्यात साडी भिजवा व नंतर हलक्या हाताने पिळून सावलीत सुकवा. यामुळे साडी अधिक चमकू लागेल. तर तुमची पण सिल्कची साडी धुताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 10. गुलाबजामुन बनवताना ते फसत असतील तर पाकात टाकताना पाक नेहमी कोमट असावा आणि गुलाबजामुन तळून झाले की लगेच पाकामध्ये टाकून घ्या. यामुळे मस्त गुलाबजामुन तयार होतील. तर गुलाबजामुन एकदम परफेक्ट होण्यासाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर 11. दुपारच्या जेवणासोबत कांदा खाल्ल्याने रक्त पातळ होण्यास मदत होते. ज्या लोकांना रक्त घट्ट होण्याची समस्या आहे त्यांनी दुपारच्या जेवणासोबत कांदा हा अवश्य खावा. ज्यांना नॉनव्हेज खायला आवडतं त्यांच्यासाठी खास टीप नंबर 12. फ्राय केलेले मासे एकदम कुरकुरीत जर हवे असतील तर मासे तळण्यासाठी घेतलेल्या तांदळाचं पीठ व रव्यामध्ये थोडेसे बेसन पीठ मिसळा व माशाला हे एकत्र लावून मासे मध्यम आचेवर तळा. यामुळे मासे एकदम कुरकुरीत व चवीलाही खूप छान टेस्टी असे लागतात. तर फ्राय केलेले मासे कुरकुरीत हवे असतील तर ही टीप ट्राय करा.
टीप नंबर 13, चुका शेपूची गरगट्टा भाजी बनवताना त्यात 2 चमचे बेसन पीठ घाला. यामुळे भाजी छान अशी मिळून येईल. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 14, लोणचे, पापड आणि मुगाच्या वड्या बनवताना त्यामध्ये हिंगाचा आवर्जून वापर करावा. यामुळे पदार्थाची चव वाढते. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर 15, आपल्या सर्वांचे आवडते बेसन लाडू बनवताना बेसन चांगले भाजावे, तसेच साखरेचे प्रमाण बरोबर घ्यावे. जर साखर जास्त झाली तर लाडू चिकट होतात व टाळ्याला चिटकतात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 16, मोहरीच्या तेलात तुरटी मिसळून केसांना लावल्याने केस मजबूत, लांब आणि दाट होतात. तसेच त्वचेवर लावल्याने त्वचेचे इन्फेक्शन टाळता येते. अत्यंत खास टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 17, झटपट घावणे बनवायचे असेल तर एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये बारीक रवा घाला आणि मग घावणे बनवा. घावणे यामुळे एकदम कुरकुरीत असे होतील. अत्यंत महत्त्वाची व उपयुक्त टीप नंबर 18, चेहऱ्यावरील सनबर्नचे डाग घालवण्यासाठी बेसन पिठामध्ये थोडी हळद मिसळून चेहऱ्यावर लावावी आणि कोरडे झाल्यावर चेहरा धुवा. प्रत्येकाच्याच उपयोगी येईल अशी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 19, किडनी स्टोन झाल्यास जुना गूळ व हळद ताकात मिसळून पिल्याने स्टोन पूर्णपणे नष्ट होतो. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 20, जर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल तर त्यासाठी मोहरीच्या तेलात कापूर टाकून मालिश केल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. वरील उपयुक्त व अत्यंत महत्त्वाच्या टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.